राष्ट्रीय महामार्गावरील नवीन बायपास रोड कोरंभी-पिंडकेपार उड्डाणपुलाजवळ चारचाकी वाहन पलटी झाले. यात दोन जण जखमी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. भंडारा तालुक्यातून जाणाऱ्या नागपूर रायपूर राष्ट्रीय महामार्गावरील नवीन बायपास रोड कोरंभी-पिंडकेपार उड्डाणपुलाजवळ दिनांक पंधरा जुलै रोजी सायंकाळी साडेपाच वाजता दरम्यान एम एच वीस डी जे अडतीस अडतीस हे चारचाकी वाहन पलटी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. सुनील आबासाहेब डोईफोडे वय सदोतीस वर्षे आणि संजय कुलकर्णी वय पन्नास वर्षे, दोन्ही राहणार छत्रपती संभाजीनगर, हे सदर वाहनाने रायपूरकडून छत्रपती संभाजीनगरला जात असता अचानक वाहनावरील ताबा सुटल्याने त्यांचे वाहन खांबाला आणि डिव्हायडरला आदळून पलटी झाले. त्यात संजय आणि सुनील जखमी झाले. अपघाताची माहिती मिळताच पॉईंटवर उभी असणारी जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्य मुख्यपीठ नाणीजधाम रस्त्यावरील अपघातग्रस्तांना विनामूल्य सेवा देणारी रुग्णवाहिका घटनास्थळी दाखल झाली. सदर रुग्णवाहिकेतून रुग्णवाहिका चालक प्रमोद मोतुरे यांच्या मदतीने अपघातातील दोन्ही जखमींना जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे हल उपचाराकरिता दाखल करण्यात आले आहे. येथे त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.